नमस्कार मित्रांनो, रात्री मंदिराच्या पायरीवर लाईटच्या उजेडात एक साधारण पंधरा वर्षाचा एक मुलगा अभ्यास करताना मी नेहमी बघायचो. एक दिवस असेच थंडीचे दिवस होते. तो कुडकुडत होता. हप्त्यातून दोनदा त्या रस्त्याने मी जात असायचो. दिवसा कधी दिसत नसायचा. खूप जिज्ञासा होती त्या मुलाबद्दल जाणून घेण्याची. एक दिवस रात्री उशिरा जेवण करून मी त्या रस्त्याने गाडी घेऊन निघालो होतो. मनात आलं, तो मुलगा जर तिथे असेल तर त्याच्यासाठी काहीतरी पार्सल घेऊन जाऊ. रात्रीचे साडेबारा वाजले असतील. मी त्या मंदिराकडे आलो तर तो मुलगा नेहमीप्रमाणे मंदिराच्या पायरीवर अभ्यास करताना दिसला. मी गाडी थांबवली, त्याच्याजवळ गेलो. मला बघून तो गालातल्या गालात हसला, जणू माझी आणि त्याची जुनी ओळख असावी. मी म्हणालो, बाळ, तू रोज इथे बसून का अभ्यास करतोस? तो म्हणाला, सर, माझ्या घरात लाईट नाही, माझी आई आजारी असते, दिव्यात रॉकेल घालून अभ्यास करायला माझी ऐपत नाही. तू मला बघून का गोड हसलास? सर, तुम्ही देव आहात. तो म्हणाला. नाही रे. त्यावर तो म्हणाला, सर, तुम्ही माझ्यासाठी देवच आहात. बरं जाऊ दे, तू जेवलास का? मी तुझ्यासाठी खाऊचं पार्सल आणलं आहे. सर म्हणून सर म्हणूनच मी हसलो. मला माहीत होते तो देव कोणत्याही रूपात येईल, पण मला भुकेला नाही ठेवणार. मी जेव्हा जेव्हा भुकेलेला असतो तेव्हा तो काही ना काही मला देतोच. कधी नवसाचे पेढे तर कधी फळे. तो मला काहीतरी देऊन जातो. आज मी भुकेला होतो, पण मला पक्कं ठाऊक होतं की तो काहीतरी करून मला भेटायला येणार. आणि तुम्ही आलात. तुम्ही देव आहात ना? मी निशब्द झालो. नकळत माझ्याकडून पुण्याचं काम घडलं होतं. रोज कर्जाच्या कर्जाच्या ओझ्याखाली दबताना देवाला कोसत होतो. त्याने आज मला देवाची उपाधी देऊन लाजवलं होतं. त्याने तो अर्धवट खाऊ खाल्ला आणि म्हणाला, सर, तुम्ही इथेच थांबा, मी माझ्या आईला देऊन येतो. माझे डोळे एकदम तरळले. तो पाच मिनिटांनी परत आला. त्याच्या ओंजळीत पारिजातकाची फुले होती. सर, माझी आई सांगते, ज्या परमेश्वराने आपल्या पोटाची खळगी भरली त्याच्या चरणी ओंजळभर फुलं तरी व्हावेत. क्षणभर डोळे बंद केले आणि त्या बंद दारातल्या पाषाणाकडे पाहिलं तर तेही मला त्या मुलाच्या गोड हसण्यासारखं वाटलं. नंतर कोरोनाच्या भीतीने लॉकडाऊन झाल्यावर शाळा, कॉलेज, मंदिर सगळं बंद झाले. देवळं ओस पडली, देवळांना कुलपं ठोकली आणि रस्त्यावर शुकशुकाट झाला. असंच एके दिवशी त्या मुलाची आठवण झाली आणि मुद्दाम त्या देवळाकडे डोकावलं. रात्रीची वेळ होती. देवळाच्या पायरीवरील लाईट देखील बंद होती आणि तो मुलगा कुठेच दिसला नाही. वाईट वाटलं मला. या महामारीत कुठे गेला असेल हा मुलगा? काय खात असेल, कसा जगत असेल?
असे नाना प्रश्न आ वासून उभे राहिले. कोरोनाच्या महामारीत असंख्य लोकांनी प्राण गमावले. आमचा एक मित्र देखील पॉझिटिव्ह होऊन दगावला. मी त्याच्या अंत्यसंस्काराला स्मशानात गेलो होतो. अंत्यसंस्कार झाले, सर्व आपल्या घरी निघाले. निघताना हातपाय धुवावे म्हणून शंकराच्या मंदिरा शेजारील नळावर गेलो. पाहतो तर तो मुलगा नळावर स्मशानात टाकलेले प्रेतावरचे सफेद कपडे धुवून त्या स्मशानाच्या भिंतीवर वाळत टाकत होता. मला बघून त्याने आवाज दिला, सर. अरे तू इथे काय करतोस? सर, आता मी इथेच राहतो. आम्ही घर बदललं, भाडं भरायला पैसे नव्हते. त्यातच लॉकडाऊनमध्ये मंदिरं बंद झाले आणि पायरीवरची लाईटही बंद झाली. मग मला घेऊन आई इथे आली. काहीही झालं तरी शिक्षण थांबता कामा नये असं तिने सांगितलं. त्या मंदिराचे दरवाजे बंद झाले, पण या शवमंदिराचे दरवाजे कधी बंद होत नाहीत. तिथे जिवंत माणसं यायची आणि इथे मेलेली. या लाईटखाली माझा अभ्यास चालू असतो. सर, मी हार नाही मानली. आई सांगायची, ज्याने जन्म दिला तोच भुकेची खळगी भरणार. तुझी आई कुठे आहे? सर, ती कोरोनाच्या आजारात गेली. तीन दिवस ताप खोकला होता. मी कुठे गेलो नाही. इथे पडलेल्या तुटक्या अर्ध जळलेल्या लाकडांनी तिला अग्नी दिला. चौदा दिवस इथेच या खोपीत होम क्वारंटाईन राहिलो. सरकारी कायदा मोडू नकोस, तो आपल्या भल्यासाठीच असतो, असे आई सांगायची. आईच्या अस्थी समोरच्या नदीत विसर्जित केल्या आणि काल इथल्या स्मशानातल्या अग्नी देणाऱ्यांना जेवू घातले आणि आईचं क्रियाकर्म आटोपलं. सर, तरी मी हरलेलो नाही, पण दुःख एवढंच आहे की मी पास झालेलो पाहायला आई ह्या जगात नाही. ती जिथे ज्या जगात असेल तिथे खूप खुश असेल हे माझं यश बघून. कालच माझा रिझल्ट लागला आणि मी शाळेत पहिला आलोय. आता पुढच्या शिक्षणाचा खर्च माझे शिक्षक करणार आहेत, पण आता तर खरी अडचण उभी राहिली आहे. ऑनलाईन अभ्यास करायला माझ्याजवळ मोबाईल नाही. असो सर, तुम्हाला मी पास झाल्याचा आनंद नाही झाला का? सर, तुम्ही कुठे जाऊ नका, तिथेच थांबा. त्याने छोट्याशा डब्यातून साखर आणली होती. चिमूटभर माझ्या हातावर ठेवली. सर, तोंड गोड करा. तो डब्बा ठेवायला त्या खोपीत गेला तोवर मी माझ्या तोंडावर त्या नळाचे पाणी मारून भानावर आलो. भरलेले डोळे लपवण्यासाठी तोंड धुतले. सर, मला माहीत होते देव या जगात आहे आणि तो माझ्या आनंदासाठी माझी पाठ थोपटायला नक्की येणार. त्याने पुढे काही बोलण्याअगोदरच मी नुकताच घेतलेला माझ्या खिशातला माझा नवा मोबाईल त्या मुलाच्या हातावर टेकवला आणि त्याची पाठ थोपटून बाय करून स्मशानाबाहेर चालू लागलो.
आता दर महिन्याला मी त्याच्या मोबाईलचा रिचार्ज करतो न सांगता. खरा देव तर कधीच नाही दिसला, पण मी त्या मुलाच्या डोळ्यात देव पाहिला. खूप हलकं आणि अभिमान देखील वाटला स्वतःचा. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.